युगपुरुष आणि स्वराज्याचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराज यांचा 350वा राज्याभिषेक दिन 6 जून रोजी संपन्न होतोय. हा दिवस अतिशय उत्साहानं आणि शिवमय वातावरणात साजरा करण्याचा निर्णय शिवप्रेमींच्या बैठकीत घेण्यात आला. त्याचबरोबर 4 दिवसांपूर्वी Kolhapur शहरात झालेल्या शिवजयंती सोहळ्याला ज्या उथळपणानं गालबोट लागलं त्याबद्दल अनेक मान्यवरांनी नाराजी व्यक्त करून भविष्यात शिवजयंतीचं पावित्र्य जपण्याचं आवाहन केलं. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन सोहळा दरवर्षी 6 जून रोजी साजरा होतो. या निमित्तानं रायगडावर होत असलेल्या शिवराज्याभिषेक दिन सोहळ्याला संपूर्ण राज्यातून हजारो शिवप्रेमी हजेरी लावून शिवछत्रपतींना वंदन करतात. यावर्षी 350वा राज्याभिषेक दिन सोहळा होतोय. त्याच्या नियोजनाच्या पूर्वतयारीची बैठक मराठा महासंघ आणि शाहू सलोखा मंच यांच्या वतीनं शाहू स्मारक भवनमध्ये पार पडली. मराठा महासंघाचे नेते वसंतराव मुळीक यांच्यासह विविध मान्यवरांनी आपल्या सूचना मांडल्या. 4 दिवसांपूर्वी Kolhapur शहरात काही सार्वजनिक तरुण मंडळांनी ज्या प्रकारे उथळपणे तसंच हिंदी मराठी गीतांवर नृत्याचा धागडधिंगाणा घातला त्यातून शिवजयंतीच्या सोहळ्याला गालबोट लागलं. संपूर्ण महाराष्ट्रात या शिवजयंतीची चर्चा सुरू होऊन Kolhapur शहराचंही नाव बदनाम झाल्याबद्दल अनेकांनी नाराजी व्यक्त केली. शिवराज्याभिषेक दिन सोहळ्यात असे प्रकार होऊ नयेत याची कटाक्षानं खबरदारी घ्यावी अशी सूचनाही मान्यवरांनी केली. यावर्षीच्या शिवराज्याभिषेक दिनी 6 जून रोजी Kolhapur शहरातून शिवमय वातावरणात मिरवणूक काढावी, शाहिरी पोवाडे यांचे कार्यक्रम ठेवावेत, छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित व्याख्यानमाला सुरू करावी, 350 बाल शिवाजींची मिरवणूक काढावी, भगव्या वेशभूषेसह महिलांचं लेझिम पथक मिरवणुकीत सहभागी व्हावं यासह अनेक सूचना बैठकीत करण्यात आल्या. बैठकीला कादर मलबारी, संजय पवार वाईकर, सदानंद दिघे, सुभाष जाधव, बाबा mahadik यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.